आदरणीय चंद्रकांतजी खैरे यांचा फॉर्म भरण्यासाठी उपस्थित राहणार आहे. सन्माननीय अर्जुनराव खोतकर आणि भारतीय जनता पक्षाचे पंकजाताई मुंडे आणि एक कराड साहेब, बाकी सावे साहेब, सन्मानित साहेब, ते सर्व स्थानिक पदाधिकारी सगळे उपस्थित राहणार आहेत आणि उद्या फॉर्म भरून प्रचाराला सुरुवात होणार आहे. मी दोन मतदार तनवानी साहेबांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द पत्रकार संवाद साधावा.
महायुतीचे उमेदवार आमचे शिवसेनेचे नेते खासदार याच्या प्रचारासाठी आज यांनी शिवसेनेचे नेते आमचे घोसाळकर साहेब, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, आतापर्यंत वर्तमानपत्रातून वेगवेगळ्या बातम्या येत होत्या, प्रचाराला लागलो नाही. दोघेही पक्ष, तिन्ही पक्ष, आर पी आयसुद्धा आमचे मित्र आहेत, चालू झालेलं नाही. शेवटी प्रचार यंत्रणा ही आमची बैठक आहे इंडिव्हिज्युअल. शिवसेना शिवसेनेच्या पक्षाने, आर पी I R P आयच्या पद्धतीने, भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीच्या पद्धतीने आम्ही आमचे बैठका घेत होतो. उद्यापासून जेव्हा महायुतीचे उमेदवार फॉर्म भरणार आहेत, आम्ही सर्व पक्ष महायुतीचे मिळून प्रचार कसं होईल, लोकांपर्यंत आम्ही कसं पोहोचू व मोदी पंतप्रधान कसे होतील त्या दृष्टीने आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टी, माझे सर्व सहकारी, आर पी I, Shiv Sena, आम्ही सर्व मिळून खैरेसाहेब कसं परत एकदा खासदार होतील व मोदीसाहेब कसं पंतप्रधान होतील त्याचं करणार आहे. आपल्याला काही शंका असेल, आपल्या माध्यमातून कालपर्यंत येत होतं, वेगवेगळ्या बातम्या येत होत्या की भारतीय जनता पार्टी मदत करणार नाही की भारतीय जनता पार्टी वेगळं काही करणार आहे, असं काहीच नाही. त्या दिवशी सतरा तारखेला उद्धव साहेब व सी एम साहेब आले होते, त्या दिवशीच आम्हाला आदेश आला होता. आमची यंत्रणा बूथपर्यंत झालेली आहे. ही पूर्ण यंत्रणा भारतीय जनता पार्टीची बूथपर्यंत झालेली यंत्रणा, शिवसेनेची बूथपर्यंत झालेली यंत्रणा, या दोन्ही यंत्रणा आता मिळून खासदार खैरेसाहेब परत कसे खासदार होतील व नरेंद्रभाई मोदी परत पंतप्रधान कसे होतील त्या दृष्टिकोनाने एक खासदार आम्ही संभाजीनगरहून पाठवणार. आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर आहेत घोसाळकर साहेब, आपण विचारू शकता.
तुम्ही
उद्या खैरे साहेब हे रॅली.
जनतेसमोर जाताना प्रमुख मुद्दा कोणता घेऊन जाणार? आता आतापर्यंत ज्यांनी काल विधायक आरोप केला की फक्त औरंगाबाद, संभाजीनगर, हिंदू, मुस्लिम, मंदिर, मस्जिद हाच विषय असायचा. यावेळेस विषय कोणता राहील शिवसेनेचा?
महायुतीचा.
महायुतीचा कोणता विषय राहील जनतेसमोर जाताना?
ही देशाची निवडणूक आहे, त्यामुळे हे स्थानिक प्रश्न फारसे ह्या प्रचारामध्ये न घेता ह्या देशाच्या दृष्टिकोनातून एकतर देशाचं मजबूतीकरण ज्या पद्धतीनं ह्या दोन तीन महिन्यामध्ये पाकिस्तान आणि हिंदुस्तान ह्यांच्यामध्ये जरी मोठं युद्ध नसलं तरी छुपं युद्ध जे चाललेलं आहे तो विषयसुद्धा ह्या देशाच्या भवितव्यासाठी अतिशय महत्त्वाचा विषय आम्ही पुढे घेऊन जाणार आहोत. दुसरा मुद्दा की या देशाचं विकास आणि सन्मान त्याचं मजबूतीकरण येणाऱ्या काळात करून जनते, मग शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, तरुणांचे प्रश्न असतील, ह्या प्रश्नावरती ज्या योजना आहेत त्या पुढे नेण्याची आवश्यकता आहे. योजना सुरू झाल्या, काही योजनांचे फायदे लोकांच्या थेट.
मला एक विचारायचं आहे की शहरामध्ये अनेक केंद्राच्या योजना आल्या, त्या प्रभावीपणे राबवल्या नाही गेल्या, जसं की समांतर असेल
हे अं, खासदार खैरे साहेब, देश पातळीवरील कुठल्या मुद्द्यांचं काम केलेले आहे जे मुद्दे या निवडणूक प्रचारामध्ये तुम्ही इथे आणणार आहात?
शहर पातळीवर.
खैरे साहेबांनी काय कामं केली देशाच्या विकासासाठी?
सन्माननीय अतुल सावे
साहेब, केंद्रामध्ये जेव्हापासून मोदीजींचं सरकार आलंय तेव्हापासून आपण जर बघत असाल तर डी एम आय सीची जी योजना बंद पडली होती ती केंद्र शासनाने तीन हजार कोटी रुपये दिल्यामुळे आज त्या योजनेचं काम सुरू झालेलं आहे. मोदी सरकार आल्यापासून
नाही नाही, अं, माझा प्रश्न पुन्हा एकदा असा आहे, अं, घोसाळकर साहेबांनी उत्तर द्यावं असं अपेक्षित आहे. या निवडणुकीचा जो प्रचाराचा मुद्दा आहे तो देशाच्या संदर्भात आहे असं ते म्हणतायत, त्याच्यामुळंच विचारतोय की खासदार चंद्रकांत खैरे साहेबांनी देशाच्या विकासासाठी कुठले मुद्दे, अं, कुठलं काम केलेलं आहे जेणेकरून त्याचा आधार या निवडणुकीच्या प्रचारात घेणार आहात?
मी दोनच मिनिटं बोलतो, नंतर घोसाळकर साहेब बोलतील.
स्थानिक स्थानिक मुद्द्याचा विषयच नाही असं ते म्हणाले म्हणून म्हणाले.
मी दोनच मिनिटं बोलतो, त्याच्यानंतर घोसाळकर साहेब उत्तर देतील. माझं असं म्हणणं आहे की केंद्र शासनाच्या ज्या योजना आहे, जसं डी एम आय सीच्या माध्यमातून या शहरामध्ये आज एम्प्लॉयमेंट डेव्हलप होणार आहे. आज
D M I C policy matter है, D M I C.
What do you mean by policy matter? आणणं माझं सांगा, नऊ वर्ष अगोदर ती डिक्लेअर झाली होती.
Yes, आणण्यामध्ये त्याच्या डिक्लेरेशन मध्ये लोकल एमपीचं काही वाटा नाहीये. It is policy matter.
असं नाहीये, फंड्स जे आले ते हे सरकार आल्यावर आले.
नाही नाही,
ते सरकार असताना अगोदरच्या सरकारमध्ये एकही रुपया डीएमआयसी ला दिला गेला नव्हता.
सावे साहेब, एकूण बातम्या झाल्या होत्या की नारायण राणेंनी अनेक शेतकऱ्यांना चेक वाटप केलेलं होतं मागच्या निवडणुकीपूर्वी, म्हणून.
आजपर्यंत स्थानिक मुद्द्याला समोर ठेवून निवडणुका लढल्या गेलेल्या आहेत. मग तुम्ही आता संभाजीनगरला बगल देताय का? संभाजीनगरचा मुद्दा बगल दिलाय का तुम्ही? तुम्ही सांगा, जाहीर करा.
नाही, त्याच्यावर भुसालकर साहेब बोलतील त्याच्यावर, पण मी जे तुम्ही जे केंद्र शासनाने जे आज आपल्या शहरासाठी केलं ते सांगणं, केंद्र शासनामध्ये मोदी सरकार आहे, आम्ही त्याचे एक घटक आहोत, म्हणून आमचं काम आहे सांगणं की केंद्र शासनाने जी डीएमआयसीची
तुम्ही ऐकून तर घ्या साहेब. त्यांची मदत घ्यायची नाही की घ्यायची हा मला वाटतं आता प्रश्न आज आपल्यासमोर नाही आहे. हर्षवर्धन पाटील यांनी स्वतंत्र पक्ष काढलेला आहे. त्यांनी कालच मला वाटतं उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्याच्यामुळे ते आज या लोकसभेमध्ये आता तरी उमेदवार आहेत. आता त्यांना निवडणूक लढवायची असेल तर आम्ही त्यांना रोखू शकत नाही आणि त्यांना सल्लाही आम्हाला देण्याची देण्याच्या स्थितीत आम्ही नाही आहोत.
म्हणजे म्हणजे तुम्ही त्यांच्याकडे जाणार नाही किंवा त्यांना काही सांगणार नाही की बस बाबा, उठ बाबा, मागे घे बाबा, असं काहीच नाही.
मला नाही वाटत की आता त्यांनी उमेदवारी अर्ज भरलाय ना, आता अशा घोषणा बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत या शहरात. आता उमेदवारी अर्ज मागे घेण्यापर्यंत राजकीय स्थिती काय निर्माण होईल ते मला आज सांगता येणार नाही. शेवटी ह्या सर्व निवडणुकीमध्ये आदरणीय उद्धवजींनी, आदरणीय देवेंद्रजी हे वरच्या स्तरावरती बऱ्याच वेळेला मतदारसंघाचा आढावा घेऊन ते त्या त्याप्रमाणे निर्णय घेत असतात. त्यामुळे जर वरिष्ठांनी ह्याबाबत काय त्यांचं काय मत असेल ते, पण नक्कीच आमच्या लेवलला आम्ही उमेदवारी अर्ज मागे घेण्याची वेळ संपेपर्यंत कुठल्याही प्रकारचं त्याच्यावरती कॉमेंट्स करणार नाही.
अ, साहेब, प्रश्न असा आहे की अ, भाजपवाल्यांनी उत्तर दिलं तर बरं होईल की मोदींची एक संकल्पना होती की स्वयंपूर्ण गाव दोन करणार होते, त्यातलं खासदार चंद्रकांत खैरे यांनी आडगाव भोसले नावाचं गाव दत्तक घेतलेलं होतं. तिथली लोक असं म्हणतात की काही विकास झाला नाही, मात्र दुसरीकडं खासदार चंद्रकांत खैरे यांनी अस्तित्वात नसलेल्या गावावर खासदार फंड खर्च केला, या कारणामुळे चार अधिकारी मात्र निलंबित झालेत. याबद्दल आपलं काय म्हणणं आहे? भाजपाने सांगितलं तर बरं होईल.
खैरे साहेबांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी योजनेअंतर्गत आडगाव हा गाव दत्तक घेतला होता. त्या बाबतीत भारतीय जनता पार्टीकडून आपण अपेक्षा अपेक्षा करता की तिथं काय विकास झाला, की चार अधिकारी सस्पेंड झाले, त्या बाबतीत खैरे साहेबच आपल्याला सविस्तर उत्तर देतील. कारण की त्या बाबतीत मोदी साहेबांची योजना आहे, खासदार साहेबांनी केलेली, त्याच्यात काय झालेलं ते खासदार साहेबच देतील. पण खासदार साहेबांची काही झालं असेल की अजून काही योजना असतील, पण खासदार साहेब परत एकदा खासदार होणार आहेत आणि जे राहिलेले गावं असतील किंवा आडगाव असेल तो व्यवस्थित कसं होईल त्या बाबतीत आम्ही त्यांच्या पाठीमागं लागून ते का ते काम करून घेऊ.
हे भाजप शिवसेनेचं मनोमिलन बरोबर झालंय ना पण, कारण की जयसिंगराव गायकवाडांनी अर्ज घेतलाय आणि प्रशांत बंबचं यांचं नाव नाही याच्यामध्ये, बऱ्याचशा पदाधिकाऱ्यांचं नाव नाही, काय भानगड काय? फक्त झेडपी पुरतच होतं का मनोमिलन?
नाही नाही, अगदी शंभर टक्के म्हणून ऐका,
जयसिंगराव गायकवाडांनी उमेदवारी अर्ज खरेदी केलाय, मग भरतात का काय ते भाजपकडनं? म्हणजे काही सांगता येत नाही बरं का,
आम्ही घेतला असेल, आम्हाला आता तुम्ही तुमच्या माध्यमातून माहिती मिळालेली आहे.
सर सर मी बोलतो त्याच्यावर. ऍक्च्युअली नाही, जयसिंगराव गायकवाडांनी फॉर्म घेतला हे खरं आहे, पण त्यांच्याशी माझं आज बोलणं झालेलं आहे आणि खैरे साहेबांचंही त्यांचं बोलणं झालं आहे. ते फॉर्म वापस घेणार आहेत.
घेण्यापूर्वीच, भरण्यापूर्वीच.
फॉर्म घेतलाय त्यांनी, भरला नाहीये. फॉर्म फक्त घेतलाय त्यांनी, त्यामुळे ते भरणार नाहीये आणि ते पूर्ण युतीच्या मागे उभे राहतील आणि खैरे साहेबांना आणि भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या उमेदवाराला, युतीच्या उमेदवाराला मदत करेल.
बोराळकर, तुम्ही प्रवक्ते आहात.
आणि दुसऱ्या आमदार का नाही आहे तिथे?
नाही नाही याच्यात कसं आहे की प्रशांत बंब असतील किंवा एकनाथजी आमचे दुसरे जिल्हा अध्यक्ष आहेत, ते प्रचारामध्ये तिथं असल्यामुळे, शहरात बैठक असल्यामुळे आम्ही शहराचे सर्व पदाधिकारी आहेत, ग्रामीणचे गंगापूरमध्ये प्रशांत बंब प्रचारामध्ये आहेत, एकनाथराव गंगापूरमध्ये आहेत, प्रचारामध्ये प्रचार चालू आहे त्यांचा.
नाही, याचे नाही, ही जी त्यांची चूक झाली असेल ते सुधारू आम्ही, काय प्रॉब्लेम
बोराळकर, खैरे साहेबांनी केलेली कामं लोकांना सांगणार की मोदी साहेबांनी केलेली कामं लोकांना सांगणार भाजपचे नेते कार्यकर्ते?
नाही. ऍक्च्युली हे दो, दोन्ही कामं सांगणार. केंद्राचे ज्या योजना जे सर्वसामान्यांना ज्याचा फायदा झालाय ते आम्ही सांगणार आणि खैरे साहेबांनी काय काय योजना केल्या ते पण सांगणार, दोन्हीच सांगणार.
हा,
त्याच्या त्याबरोबर केंद्राच्या राज्याच्या पण सांगणार.
अधिक परिणामकारक कोणत्या ठरतील असं वाटतं?
केंद्र आणि राज्य दोन्ही ठरतील.
तर हर्षवर्धन जाधव असं म्हणाले, मी निवडून आल्यानंतर मोदींना पाठिंबा देईल. मग काय भाजप काय करणार?
भाजप काय ते कोणी असं काही म्हणू शकतो, पण मोदींनीच नरेंद्र मोदी
प्रेम आहे मोदी, मोदींवर प्रेम आहे त्यांचं.
ते प्रेम तुमचं पण आहे, सगळ्यांचंच प्रेम आहे. त्यामुळे मला आनंद या गोष्टीचा आहे की लोक समजतील की मोदींनी जो निवडलेला उमेदवार आहे त्यालाच मतदान केलं तर काय हरकत आहे.
नाही, शिवसेनेने निवडलाय हो.
मोदींनी शिवसेना भाजपचाच उमेदवार म्हणजे मोदींचे नेते आहेत ना सगळ्यांचे.
स्थानिक पातळीवर विकास हा शब्द मोठा असेल का हिंदुत्व?
विकास
हिंदुत्वाला बगल असेल.
हिंदुत्वाला बदल नाही, हिंदुत्व हा आमचा आत्मा आहे आणि हिंदुत्व आमच्यात कधीच बदल आम्ही देऊ शकत नाही, पण विकास महत्वाचा आहे.
जलील प्रेस कॉन्फरन्स घेऊन असे प्रश्न एक विचारलेला आहे की वीस वर्षात खासदार साहेबांनी काय कामं केली, त्यापैकी पाच कामं सांगावी जी तुम्ही लोकांना सांगणार आहात.
ते हे विरोधकांना प्रश्न विचारण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि त्याचं योग्य उत्तर आम्ही प्रचार सभेत आम्ही देऊ.
पण त्यांनी प्रेस घेऊन विचारलं होतं.
नाही, पण त्यांनी प्रेस घेतली तरी आम्ही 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 जनतेला देऊ ना याचं उत्तर, कारण जनताना माहिती आहे की केंद्र शासन आणि राज्य शासनाने खैरे साहेबांनी काय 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 काम केलं.
देऊन आता देऊन टाका ना उत्तर.
इम्तियाज जलीलने जो काल प्रश्न उपस्थित केला आहे तो अत्यंत विचारवंत आणि बुद्धिमंत विचार आहे. तो साडेचार वर्षामध्ये त्यांनी दोन गेटपेक्षा तिसरं काम केलेलं नाही. त्यांनी त्याचे पाच काम सांगितले तर आम्ही दहा कामं साडेचार.
बोला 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 बोलत होते.
सर, उद्धव ठाकरे साहेबांचा एक असा स्टँड होता की जोपर्यंत शेतकऱ्यांचे सातबारे कोरे होणार नाही, आम्ही like will not go with B J P. तर त्याचा काय झालं सर? जोपर्यंत शेतकऱ्यांचे सातबारे कोरे करणार नाही, तोपर्यंत we are not going to do a tie up with B J P.
Shirsat साहेब, तुम्ही काहीतरी बोलत होते, ते जरा कंटिन्यू करा ना. काय तर करत म्हणत होते.
संजय.
इम्तियाज जलीलने काल पत्रकार परिषद घेऊन जे सांगितले की पाच कामं सांगावे, मी उमेदवारी लढणार नाही. आमच्यासारख्या छोट्याशा आमदाराची सुद्धा त्यांना विनंती आहे, दोन गेटपेक्षा तिसरा गेट बनवल्याचं सुद्धा त्यांनी सांगावं. गेट बनवणं हा शहराचा विकास होत नाही. आमदार म्हणून साडेचार वर्षांनी ज्यांनी आपल्या मतदारसंघात काही काम केलं नाही त्यांना हा प्रश्न उपस्थित करण्याचा सुद्धा अधिकार नाही, असं माझं मत आहे. आपण आपल्या साडेचार वर्षाच्या, मला जर लोकसभा लढायची तर मी साडेचार वर्षामध्ये माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये केलेले ही ठळक दहा पंधरा कामं आहेत हे जर जनतेला सांगितलं असतं तर कदाचित त्याचा.
हायवेचे जे रस्त्याचे कामं चालू आहेत ज्याच्यामुळे शहर सगळीकडे लिंक होणार आहेत. तुम्ही जर परदेशात गेला तर कुठलंही शहर कधी वाढते ज्यावेळेस त्याला नॅशनल हायवेज आणि हे लिंक होतात. आज सतरा हजार कोटीची कामं औरंगाबादच्या आजूबाजूच्या सगळ्या रस्त्यांची चालू आहेत, जे हे केंद्र शासनानेच दिलेली योजना आहेत ना.
मग जालना रोड आणि बीड बायपास का नाही मिळालं?
जालना रोड आणि बीड बायपास मध्ये डिस्प्यूट आहे, कारण की तुम्ही जर आता तुम्ही पत्रकार आहात, तुम्हीच लिहिता, तुमच्याच पत्राची हेडलाईन दाखवतो मी की हा रस्ता बीड बायपास हा बीओटी
डिस चार वर्षानंतर डिस्प्यूट समोर आणलं.
तुमच्याच पेपरने लिहून दिलेला डिस्प्यूट आहे. मी तोच पेपर गडकरी साहेबांना दाखवला होता सांगायला, पण तुम्हाला म्हणजे तुमच्याच पेपरने त्याच्यामध्ये लिहिलं होतं की हा रस्ता महापालिकेचा का ह्याचा.
साहेब तेवढं
त्याच्यामुळे मी आपण केंद्र शासनाने काय केलं याच्यावर बोलू. नंतर तुम्हाला जे प्रश्न विचार की आज डी एम I C असो, नॅशनल हायवेज असो, आज ह्या सगळ्या रस्ते जे आले त्याच्यामुळे जे शहराचा विकास होणार आहे, आज ड्रायपोर्ट असो, या सगळ्या गोष्टी शहराला लागून आलेल्या आहेत आणि नक्कीच त्याच्यामुळे खासदार चंद्रकांत खैरे साहेबांचा त्याच्यामध्ये पाठपुरावा आहे आणि त्या पाठपुराव्यामुळेच या गोष्टी सगळ्या आपल्या संभाजीनगर शहराला मिळालेल्या आहेत.
सर सर भाजप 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 फक्त स्था म्हणजे स्थानिक सोडून केंद्राच्याच योजना पुढे नेणार का उमेदवारांना?
नाही, एक मिनिट.
नाही नाही प्रश्नाचं
आता आता मला माझंच ऐकायचं आहे ना.
हा.
आता पहिला प्रश्न आहे की खैरे साहेबांनी काय केलं?
नाही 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 नाही
नाही, आता उत्तर ऐका.
थांब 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 थांब, ऐकू दे ऐकू दे.
नाही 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 प्रश्न पुन्हा एकदा विचारतो, जाऊ द्या, ऐका.
हा हा
तुम्ही असं म्हणाले की ही लोकसभा निवडणूक आहे, त्यामुळे स्थानिक मुद्द्यांपेक्षा देश पातळीवरचे मुद्दे महत्वाचे आहेत, तुम्हीच असं म्हणाले.
हो हो मी तुम्हाला शंका आहे का ही लोकसभेची निवडणूक नाही?
त्यावरूनच असा प्रश्न असा आहे की देशा हा नाही नाही त्याच्यामुळे मला शंका नाही, देशाच्या हितासाठी, देशाच्या विकासासाठी देश पातळीवर आता मतदारांना सांगणार आहात.
मला <laughs> हा हा आता मी सांगतो खासदार खैरे खैरे साहेबांची कामं. खैरे साहेबांनी आपला जनशक्ती नावाचा दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसचा कार्य अहवाल प्रसिद्ध केलेला आहे. संसदेत त्यांनी पाचशे शहाऐंशी प्रश्न,
ते विचारण्याचा आम्हाला विषय नाही.
आता ऐका ना, आता <laughs> मला पटत नसेल तर लिहू नका, पण ऐका आता, म्हणजे थोडंसं पुढची पुढची चर्चा सोपी होऊन जाईल.
अरे ऐक, थांब, ऐकू दे ऐकू दे, सांगा थांब ना थोडं.
त्यांनी स्वतः चर्चेमध्ये जवळजवळ चौसष्ट वेळा त्यांनी भाग घेतलेला आहे. त्यांची उपस्थिती ह्या ऐंशी टक्के आहे. त्यांनी विशेषतः रेल्वे विद्यापीठाची जोरदार मागणी केलेली आहे. रेल्वे विभाग मध्य विभागाला जोडण्याची मागणी केलेली आहे. दिल्लीकरता नवीन रेल्वे गाड्या सुरू करण्याची मागणी केलेली आहे. सोलापूर जळगाव रेल्वे मार्गाचं सर्वेक्षण पैठण मार्गे करण्याची मागणी, मुंबई दिल्ली मुंबई कॉरिडॉर, शेंद्रा बिडकीन विकासासाठी मिळालेल्या जमिनीला योग्य मोबदल्याचा पाठपुरावा, जिल्ह्याला जोडणारे महामार्ग रस्ते सुस्थित करण्यासाठी काम केले. रस्ते विकास मंत्र्याकडे विशेष निधीची मागणी, गोदावरी नदी सफाई आणि सौंदर्यीकरण योजनेचा पाठपुरावा, पासपोर्ट कार्यालयाची सातत्याने मागणी आणि पासपोर्ट कार्यालयाला यश, आंतरराष्ट्रीय विमाने आणि कार्गो सेवेसाठी पाठपुरावा, क्रीडा क्षेत्रात साई केंद्राला विभागीय केंद्र दर्जा मिळवून देण्याचे प्रयत्न, शहराचा स्मार्ट सिटी स्मार्ट सिटी योजनेत समावेश, केंद्राकडे विशेष बैठकाचे आयोजन, या माध्यमातून शहर शहर बस सेवेसाठी प्रयत्न, National Institute of Pharmacy Education and रिसर्चची संभाजीनगर स्थापनेसाठी पाठपुरावा, संरक्षण मंत्रालय संभाजीनगर पुणे मार्ग गोलवाडी नजीक.
रोज़ नई खबरों को देखने के लिए हमारे औरंगाबाद समाचार चैनल को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए हमारे बेल आइकन को दबाइए ताकि हर खबर की नोटिफिकेशन आपको मिलती रहे.